श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. शंभर टक्के लोन, आठ हजार रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
नगर परिषद रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. वेंगुर्ला नगर परिषदेचा विचार करता सर्वच पक्ष आता मैदानात उतरून प्रचार यंत्रणा राबवत आहेत. शिवसेनेच्या वतीने नागेश उर्फ पिंटू गावडे हे सुद्धा प्रचार यंत्रणा, प्रभावी प्रचार यंत्रणा त्यांच्याकडून राबवण्यात येते. मोठा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा. आपल्यासोबत ना या ठिकाणी उमेदवार, नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत शिवसेनेचे नागेश उर्फ पिंटू गावडे आपल्यासोबत आहेत. गेले दोन दिवस सातत्याने प्रचार होतोय, कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा, काय सांगाल?
चांगला प्रतिसाद मिळतो आहे मला. काल आम्ही सहामध्ये केलं पूर्ण, असं आम्ही प्रचार केला की दोनशे नागरिक माझ्यासोबत, जनता माझ्यासोबत फिरते आहे. आणि दुसऱ्यांना आज जर प्रचार करायचा असेल त्या प्रभागात त्यांना दारं बंद भेटत आहेत, एवढा आमचा प्रचार के चालू आहे.
मागील पाच वर्षात तुम्ही नगरसेवक होतात नगरपालिकेमध्ये आणि जी विकास कामं नगर वेंगुर्ला वेंगुर्ल्यात झालेली आहेत त्याच्यात तुमचा सुद्धा सहभाग होता. आता भाजपकडून प्रचार निश्चितच विकास कामांचा होतोय, मग काय सांगाल, जो निधी आलाय तो कशा प्रकारे आलाय आणि कशा प्रकारे विकास कामं झाली आहेत?
त्यावेळी आम्ही पण होतो त्या याच्यामध्ये बॉडीमध्ये बी जे पीतनं, तेव्हा आम्हाला पालकमंत्री उदयजी सामंत यांच्यानी आम्हाला निधी दिलेला आणि हे बक्षीस जी रक्कम आहे स्वच्छतेची तो निधी पस्तीस कोटी सांगतायत ते. स्वतः किती आणला आणि किती निधी दिला हे स तपशील त्यांच्याकडे नाही आहे. तो दीपकभाई केसरकरांनीच निधी दिलेला होता.
निश्चितच. त्याचप्रमाणे दुसरा जर भाग बघितला तर ह्या भागात संपूर्ण वेंगुर्ल्यामध्ये आपले वडील सुद्धा वेंगुर्ले नगर परिषदमध्ये नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष काम केलेलं आहे. कशा प्रकारे त्यांचा सुद्धा जो वारसा आहे तो कशा प्रकारे आपल्याला मिळेल आणि याचं मतात मतात रूपांतर कसं होईल, काय सांगाल?
आणि एक तुम्हाला सांगतो, आता हे प्रशासन आमचं संपून आमचं आता चार वर्ष झाली. ह्या चार वर्षात जो निधी पाहिजे होता प्रशासनाचा तो पाठपुरावा सचिन वालावलकरांनी सगळा दीपकभाईंतर्फे केलेला आहे. त्याच्यामुळे आता ही चार वर्षाची कामं चालू आहे, स्ट्रीट लाईट म्हणा, झुलता पूल म्हणा, हे जे कामं आताची म्हणजे प्रशासन असताना सांगतोय, बॉडी असताना आमची जबाबदारी होती. कोण नगराध्यक्ष होता तेव्हाचं काम हे केलंच पाहिजे. पण प्रशासन जेव्हा आपली बॉडी संपून चार वर्ष जेव्हा कोण नव्हतं तेव्हा दीपकभाई केसरकरांच्या माध्यमातूनच हा विकास घडलेला आहे. त्यावेळी कोणीही सांगून दे पेपर, आम्ही आता दोन दिवसात सगळं जनतेसमोर ठेवणार आहे रिपोर्ट चार वर्षाचा. बॉडी असताना तर मी सांगत नाही आहे, आम्ही सदस्य असताना जेव्हा आमचं बॉडी संपली त्याच्यानंतर चार वर्ष दीपकभाईंनी पाठपुरावा सचिन वालावलकरांच्या कडून चार वर्ष विकास कामं ही त्यांच्याच निधीतून झालेली आहेत.
निश्चितच आज तुमचा जो चेहरा आहे तो जे जनता आहे त्यांच्या अडीअडचणीला धावणारा म्हणून सचिन वालावलकर यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तुमची जी रुग्णवाहिका तुम्हाला जी केसरकर साहेबांनी दिली त्यातून खूप मोठं काम झालेलं आहे. तर कशा प्रकारे याचा प्रतिसाद मिळतोय नागरिकातून, काय सांगाल?
तत्पूर्वी तुम्हाला सांगतो की मला आरोग्यसेवा किंवा ही ॲम्ब्युलन्स मला एवढीच आता लोकांसाठी सहकार्य होत आहे, दीपकभाईंनी केलं. मी फक्त आमच्यासुद्धा ज्यावेळी मी पक्षात होतो मी दहा वेळा मागितली की मला ॲम्ब्युलन्स द्या जनतेची सेवा करण्यासाठी, एकाने पण मला कोणी सहकार्य केलं नाही. म्हणजे आमचे ते जेव्हा नेते होते त्यांच्यानी तर आमच्या नेत्यांशी कधी संभाषणच नाही. कार्यकर्त्यांना फक्त इलेक्शन वेळीच वापर करणं, तेव्हाही त्यांना कार्यकर्ते लागतात, म्हणून मी हा आधी पक्ष सोडला. भाईंना तसं नव्हतं, मी दुसऱ्या पक्षात असून सुद्धा मला त्यांच्यानी त्यावेळी मदत केली. कशाला पक्ष पा कधी पात केला नाही, त्यामुळे मी तो पक्ष सोडला. कारण कार्यकर्त्यांना शून्य किंमत आहे, त्यांना कार्यकर्ते नको, सगळे नेते मंडळी पाहिजे. जी स्थानिक नेते मंडळी आहे त्यांच्यामुळे नाराज होऊन मी बाहेर पडलो आहे. आणि कार्यकर्ता आमच्या त्या त्यावेळच्या पक्षाला आता पण नको आहे. फक्त आज इलेक्शन आहे म्हणून ते गोळा करतायत कार्यकर्ते. आज सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आले आहेत, कारण मी स्वच्छ मनाने कारभार करतो. मला काय राजकारण येत नाही, कारण मी समाजसेवा, मला जो वडिलांचा वारसा मिळाला आहे तोच मी पुढे चालवणार आहे माझ्या कार्याने.
निश्चितच आता ज्याप्रमाणे तुम्ही संपूर्ण मतदार या संपूर्ण वेंगुर्ल्यात प्रचार करतायत, कशा प्रकारे पुढची यंत्रणा असेल, कशा प्रकारे पुढे तुम्ही प्रचार यंत्रणा ही राबवणार आहात?
आता मी पहिली म्हणजे काय, मी समाजसेवेच्या ह्याच्यावरच मुद्द्यावर आणि मी आधी प्रचार यंत्रणा राबवणार. माझं काम समाजसेवा आहे, विकास हा होणारच, कारण दीपकभाई केसरकरांच्या थ्रू आम्ही सगळं विकास चालूच आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा माझे जे सहकारी असतात सचिन वालावलकर यांच्या सहकार्यानेच मी सगळा विकास करणार आहे. ते माझे मार्गदर्शक असतील पाच वर्ष माझ्यावर.
त्याचबरोबर शिवसेनेचे नगरसेवक सुद्धा, नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय, आपण कोणत्या वॉर्डमधून आहात आणि काय सांगाल?
माझं नाव शंकर सुभाष गावडे, मी प्रभाग सहामधून उभा आहे. माझी अशी इच्छा आहे की या मतदारसंघातील लोक सर्व मला निवडून आणतील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जर निवडून आला तर सगळी समाजसेवा जसे पिंटू गावडे करतात तशी मला पण इच्छा आहे समाजसेवा करायची.
निश्चितच याच मतदारसंघात पिंटू गावडे यांचा प्रभाव दिसून येतोय, तर याचा फायदा तुम्हाला कसा होईल, काय वाटतं?
नक्कीच फायदा होईल, कारण पिंटू गावडेने चार पाच वर्ष ही नगरसेवक असताना चांगली कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर ह्याच्या पुढे पण जर पिंटू गावडे नगराध्यक्ष म्हणून आले तर सर्व सर्व लोकांची सर्व कामं करतील अशी आशा बाळगतो.
निश्चितच दुसरे उमेदवार सुद्धा महिला महिलांना पन्नास टक्के आरक्षण हे या ठिकाणी आहे आणि आपल्यासोबत याच प्रभागातील उमेदवार आहेत. आपण सुद्धा एक सर्व वेंगुर्ला वासियांना ओळखीचा चेहरा शिवसेनेने दिलेला आहे. निश्चितच महिला आपण या ठिकाणी कांदळवन सारख्या मोठ्या प्रकल्पामधून आज तुम्हाला सर्वजण ओळखतात, तर काय सांगाल, कसा याचा फायदा होईल आणि प्रचार यंत्रणा तुम्ही राबवता?
अ, मी प्रभाग क्रमांक सहामधनं निवडणुकीला उभी राहिले, अ, रोहिणी सदाशिव लोणे सातार्डेकर. आता तुम्ही म्हटलात की कांदळवन म्हणजे महिला काय करू शकते हे तुम्ही बघितलात. म्हणजे महिलांनी पाठी न राहता एक पाऊल जास्तच पुढे गेलेलं बरं आहे. म्हणून मी माझ्या महिलांसाठी आता तुम्ही म्हणतायत की, अ, म्हटलं तसं की अ, उप उप माननीय शिंदे साहेबांनी अ, जी लाडकी बहीण योजना केली म्हणजे ते त्यांचे गळ्यातले ताईतच झालेले आहेत. त्यानुसार जसे ते आणि महिलांसाठी अ, जास्त फॅसिलिटी उपलब्ध करून देतील, मग त्याचा पट पाठपुरावा करून आम्ही महिलांसाठी जास्त विकास कामे आणि त्याच्यातनं करून घेऊ.
निश्चितच महिला स्वयंरोज स्वयंरोजगार व्हावा किंवा स्वयं महिलांनी स्वयंरोजगार उभा करावा हा सध्या सर्वच महिलांचा उद्देश आहे आणि तुम्ही सुद्धा एक एका गटाच्या माध्यमातून कांदळवन प्रकल्प राबवलात, निश्चितच त्याचा संपूर्ण महाराष्ट्रात तो ओळखला जातोय, अनेक महिला तुमच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. तर आगामी काळात नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर आपल्या काय आपण महिलांसाठी म्हणून काय आपल्या अपेक्षा आहे,
इथे अ, बचत गट खूप असंख्य आहेत, म्हणजे जवळजवळ एका अ, प्रभागात म्हटलं तर वीस ते पंचवीस आहेत. मग त्यांना काय होतं की मार्केटिंग मिळत नाही. जे बचत गटचे पदार्थ, मसाले, पापड, लोणची जे बनवतात त्यांना जे मार्केटिंग मिळत नाही, त्याच्यामुळे आमची महिला जरा पाठी पाठीमागे राहतात. जे कसं मार्केटिंग जास्तीत जास्त उप- उपलब्ध कसं कसं मिळेल ह्याचा मी जास्त प्रयत्न करेन, म्हणजे आमची महिला जास्त सक्षम होईल.
कसं प्रतिसाद मिळतोय मतदारसंघातून आणि काय सांगाल?
हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागेश उर्फ पिंटूमय पिंटूमय वातावरण झालेलं आहे आणि त्यांच्या सपोर्टशिवाय काहीच शक्य नाही. आणि जसं ते आम्हाला सपोर्ट करतात तसे आम्ही करणार. आणि आमचे जे अ, सगळा अ, मतदार मतदार आहे त्यांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि आम्ही शंभर टक्के निवडून येतील आणि नगराध्यक्षा सीटवर आमचे पि- नागेश पिंटू बसतील.
निश्चितच शंभर टक्के निवडून येऊ असा विश्वास जो आहे तो शिवसेनेच्या या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवारांनी व्यक्त केलेला आहे. मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळतोय. नागेश गावडेंसारखा जो अडीअडचणीला धावून येणारा चेहरा म्हणून शिवसेनेने दिलेला आहे वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये आणि पुढे प्रचार यंत्रणा सुद्धा ते राबवत आहेत. आगामी काळात कशा प्रकारे त्यांना प्रतिसाद प्रतिसाद मिळतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.